काका शरद पवारांनी चार पाच उन्हाळे तर जास्तच पाहिले होते म्हणून तर अजित पवारांच्या हातामध्ये पक्षाची सगळी सूत्रं दिली नव्हती त्या अजित पवारांना असं वाटलं की काकांची महत्वाकांक्षा जास्तीची आहेत काकांना सगळे कंट्रोल आपल्या हातात ठेवायचे आणि म्हणूनच माझ्या हातात सत्ता दिली जात नाहीये राजकीय बा वारसदार असणाऱ्या सुप्रिया सुळेच भविष्यामध्ये सगळी सत्ता आपल्या हातात घेतील बंड करायचा होता उठाव करायचा होता आणि स्वतःला सिद्ध करायचं होतं ते अजित पवारांनी दोन हजार तेवीसला केलं जवळपास चाळीस आमदार घेऊन अजित पवार बाहेर पडले उपमुख्यमंत्रीपद घेतलं सोबत नेणाऱ्यांना आमदारकी दिली सोबत नेणाऱ्यांना मंत्री केलं लोकसभेला पुढचा दारुण पराभव झाला जागा चार निवडल्या होत्या त्यातील एक जागा निवडून आली सगळी ताकद जी होती ती विधानसभेसाठी लावली एक्केचाळीस आमदार निवडून आणले आणि आपली बार्गेनिंग पावर दाखवून दिली त्या अजित पवारांना तिथून आपलं नेतृत्व सिद्ध केलंय असं वाटत असलं तरी आता फुटीच्या उंबरठ्यावर उभे असणाऱ्या दहा मातब्बर नेत्यांना ते कसे अडवणार दहा नाही जवळपास दहा ते पंधरा मातब्बर नेते फुटतील अशी चर्चा जोरात आहे आणि त्यात काही बडी नावं सुद्धा आहेत पाहायचं आहे ते टाईम लक्षात घ्या अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस गट पुन्हा एकदा राजकीय बंडाळीच्या उंबरठ्यावर उभा राहिला या नुसत्या चर्चा नाहीत तर दाखले जोडले जातात सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू आहे हे सगळ्या खेळ राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडत सत्तेत सहभागी झालेल्या अजित पवार गटात आता दुसरी फूट पडण्याची शक्यता वर्तवली जाती माड्यातील माजी आमदार बबनदादा शिंदे आणि त्यांचे दोन्हीही पुत्र रणजित सिंह शिंदे विक्रमसिंह शिंदे हे भाजपामध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत मोहोळमधील राजन पाटील आणि यशवंत म्हाणे यांच्याही भाजप प्रवेशाची चर्चा जळगावच्या पाचोऱ्यातील दिलीप वाघ यांनी तर यापूर्वीच भाजपमध्ये प्रवेश केलाय आणि यासोबतच नगरमधील आमदार संग्राम जगताप पुढची निवडणूक भाजपामधून लढवतील असा आरोप रोहित पवारांनी केलाय मंत्री छगन भुजबळ यांचे सूरही अजित पवारांच्या विरोधात असल्याचं दिसून येते धनंजय मुंडे हे देखील भाजपच्या जवळ असल्याची चर्चा सोलापूर जिल्ह्यातील चार माजी आमदारांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानं अजित पवार गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता राजकीय वर्तुळात भाजपना आपल्या विरोधकांना पक्षात सामील करून घेण्याची नीती अवलंबल्याचा आरोपही होतोय भाजप वारंवार हे सिद्ध करून दाखवत आहे की तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही आमच्या सोबत आहेत म्हणून आम्ही सत्तेत आहेत आताच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये चला सगळे वेगवेगळे मैदानात या आणि मगच ताकद काय आहे ती आजमावून बघूयात हे सुरू झालं पुणे पिंपरी चिंचवड जिथे अजित पवार सगळ्यात जास्त ताकद लावतात त्या पुण्यामध्ये एकनाथ शिंदे आणि भाजपा एकत्रित येते पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवार जर एक स्वतंत्र लढाईचं म्हणत असतील तर तिथेही समोर महेश लांडगेने आव्हान आधीच तयार केलंय मावळात विचार केला तर मावळामध्ये सुनील शेळके एक हाती बालेकिला लढवतील तशी फिल्डिंग लागलेली आहे मात्र भेगडे सुद्धा तिथे ट्विस्ट आणण्याच्या तयारीत सगळीकडचेच राजकीय समतोल हल्लेले असताना जवळपास दहा ते पंधरा जणं अजित पवारांच्या पक्षातून बाहेर पडण्याच्या स्थितीत अजित पवारांना पक्ष सांभाळता येत नाहीये अजित पवारांना नेतृत्व जमत नाहीये संग्राम जगतापांच्या थेट विरोधात भूमिका घेतल्या एका हिंदुत्ववादी आमदाराला अजित पवार टॉर्चर करतायत ही माहिती जी आहे ती हिंदुत्ववादी संघटनांमध्ये पोहोचली भविष्यातील निवडणूक संग्राम जगतापांनी भाजपामधून लढवली तर यामध्ये लॉस हा अजित पवारांचा सर्वाधिक होतोय संग्राम जगतापांना येथे ताकद द्यायला विखेही आहेत तिकडनं पडलकर आहेत भाजपातील पक्षातील कित्येक लोक हिंदुत्वाच्या मुद्द्यावर बोलतात महेश लांडगे असतील नितेश राणे असतील पण देवेंद्र फडणवीस त्यांना कधीच अशी भाषा वापरत नाही की त्यांचा कॉन्फिडन्स आत्मविश्वास कमी होईल अजित पवार ते तोड थोडक्यात संग्राम जगतापांना चालून भाजपामध्ये जाण्याची संधी देत आहेत छगन भुजबळ ओबीसी नेते होण्याच्या चक्करमध्ये त्यांनी पंकजा मुंडे असतील धनंजय मुंडे असतील सगळ्यांनाच वळवण्याचा प्रयत्न केलाय पंकजा मुंडे यांच्या ओपनले विरोधात गेल्यात हा विषय छगन भुजबळांनी जो छेडलाय तो मुळात मराठा ओबीसी नाहीच हा विषय आहे भुजबळ स्वतंत्र ओबीसी नेतृत्व तयार करतात भुजबळांना मंत्रिमंडळातून डावळणं आणि फडणवीसांच्या शब्दा खातर भुजबळांना मंत्रिमंडळात घेणं अर्थ कळतोय भविष्यात भुजबळ ही भाजपात दिसतील धनंजय मुंडेंचं सगळं काही लॉसमध्ये आत्तापर्यंतचं करिअर राजकीय कार्यकीर्द स्टेटस सगळं लॉसमध्ये त्या धनंजय मुंडेंना पुन्हा एकदा त्यांच्या पॉवर मध्ये आणायचं असेल तर ते फक्त बीजेपी करू शकते त्यामुळे धनंजय मुंडे सुद्धा बदलाचे वाऱ्यांकडे का जाणार नाहीत प्रश्न येत आहेत या सगळ्या प्रश्नांवरती बोलणं जेव्हा जेव्हा गरजेचं असणार त्या त्यावेळी हे लक्षात घेऊन चला की अजित पवार यांना पक्षातील नेतृत्व सहजासहजी पेलवलं नाही हेच तर वारंवार शरद पवार सांगण्याचा प्रयत्न करत होते की अजित पवार फक्त सत्तेकडे झुपतात विरोधात राहून लढण्याची क्षमता त्यांच्यामध्ये नाहीये रोहित पवारांनाही नेता बनवण्याची मानसिकता ही शरद पवारांची नव्हती हे याआधीच अजित पवारांनी सांगितलंय रोहितला तर राजकारणात आणायलाच ते तयार नव्हते मी तिकीटं दिल्यात ते रोहित पवारांना त्यांचा कर्जत जामखेड मतदार संघ सुद्धा सांभाळता येत नाही खाली सहाशे बाराशे मतांनी निवडून आलेल्या रोहित पवारांनी आपली मतदारसंघामध्ये पकड मजबूत करण्यासाठी किती काम करायची गरज होती मात्र त्यांचे जिल्हा अध्यक्षांपासून तालुका अध्यक्षांपर्यंत सगळ्याच जागा रिकाम्या झाल्या जे जुने राष्ट्रवादी काँग्रेसचे कर्जत जामखेड मधील पदाधिकारी होते ते सगळे जवळपास रोहित पवारांना सोडून गेले पण रोहित पवारांना त्यांचे घेड देणं नाही रोहित पवारांना राज्याचा नेता होण्याची घाई इतकी झाली आहे की त्यांचा मतदारसंघ हातातून निसटतोय आणि राम शिंदेनी कधीच त्यावरती कमांड आहे हे कळत नाहीये राम शिंदे आधी दोन हजार एकोणीस आधी बारा खात्यांचे मंत्री होते त्या राम शिंदेवर बरेचसे वेगवेगळे आरोप झाले होते राम शिंदे गाड्यांच्या काचा खाली घेत नाही असं सांगितलं जात होतं दोन हजार एकोणीसला ला परिवर्तन घडलं राम पराभव झाला मात्र त्याच राम दोन हजार ला निवडणूक आटोप्यात आणली आणि खाली ते पोस्टल मतांमध्ये पडलेत अर्थ समजतोय राम कधीच रेस ओव्हरटेक केली ते राम सभापती पद घेतल्यानंतर आणखी ताकद कर्जत जामखेड मध्ये वापरली निधी खेचून आणला मंत्रिमंडळ आणलं आज त्यांच्याकडे पावर आहे ताकद आहे त्याचा वापर ते कर्जत जामखेड मध्ये करतायत आणि रोहित पवार कर्जत जामखेडकडे पाठ फिरवतायत तालुका अध्यक्ष नाही जिल्हा अध्यक्ष नाही नगर अध्यक्ष फुटत चाललेत हे सगळं घडत असताना रोहित पवारांना घेणं देणं नाहीये हा अहंकार नाही का असा प्रश्न तयार झाल्यामुळे एक तर समजतय की कर्जत जामखेडमध्ये राम शिंदे कधीच पुढे हाईक मारली त्यामुळे रोहित पवारांचा विचार जरी बाजूला ठेवला आणि इकडे जरी अजित पवारांच्या विषयाकडे आले तरी सांगायचा उद्देश इतकाच काका आणि पुतण्यामध्ये इथेही समतोल बसत नाहीये रोहित पवारांना अजित पवारांबाबतचं प्रेम जास्तच त्यांचं दिसून येत आहे वारंवार ते बोलूनही दाखवतात दादांना काही मुद्द्यांवरती आय पी एस अंजना कृष्णा या मुद्द्यामध्ये ते डिफेन्स करताना दिसून आले सगळी टांगती आणि संभ्रमावस्था जी आहे ती एन सी पीमध्ये मध्ये तयार झालेली असती तरी पवार काका शांत आहेत अर्थ अजित पवार पवारांना हे पेलवत नाहीये आणि हेच जे आहे शरत ते शरद पवारांना शांत बसून त्यांच्या राष्ट्रवादीतील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना दाखवून द्यायचं होतं बरोबर व्यक्त मुद्दा आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर शेअर करा गर्जना मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद